दिवाळी सिरीजमध्ये बघा आजचा आपला हा पाचवा प्रकार आहे शंकरपाळीचा. आणि ही शंकरपाळी एवढी खुसखुशीत होते ना, तोंडात टाकताच विरघळते आणि एकदम अशी बिस्किटसारखीच लागते ही, बिस्किटच्या चवीची, आणि ते भरपूर अशी मस्त अशी फुलते. तर आज आपण ही एकदम साधी सोपी रेसिपी बघणार आहोत. करायला पण सोपी आहे ही, कोणीही करेल, पै जो कोणी पहिल्यांदा करेल ना रेसिपी त्यांना ही सहज जमेल अशी एवढी सोपी रेसिपी आहे. आणि ह्या एवढ्या खुसखुशीत होतात, बिस्किटसारख्या लागतात. फक्त ह्याला तळायला वेळ लागतो कारण ते मंद आचेवर तळावं लागतं म्हणून. चवीला तर अप्रतिम लागतात ह्या शंकरपाळी. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलवर तर नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करायचा हो, आणि तुम्ही रेसिपी करून बघितल्यावर कमेंट करा. चला आता पटकन बघूया कशी केली आहे ती रेसिपी. एक किलो मैदा घेतला आहे बघा, मैदा चाळून घेतलेला आहे. मी आज तुम्हाला इथे एक किलो आणि अर्धा किलोचा माप मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता बघा आपण हा एक किलोचा बघतो आहे, एक किलोच्या शंकरपाळ्या आज आपण बघणार आहोत. तर मैदा बघा मी सर्व चाळून घेतलेला आहे. कोणताही आपण पदार्थ करतो ना पिठाचे, रव्याचे, तर ते नेहमी चाळून घ्या, त्याच्याने अजून रेसिपीला चव येते. आणि काही पिठामध्ये असेल खडे वगैरे तर ते पण निघून जातात. तर आता इथे बघा मी गोडाची शंकरपाळी आहे तरी पण याच्यामध्ये किंचित मीठ टाकायचं, म्हणजे चव अजून त्याची दुप्पट होते. आता चमच्याच्या साहाय्याने बघा ते मीठ पूर्णपणे अजून चांगलं असं मिक्स करून घेऊया. आता हे वजनी बघा एक किलो मैदा घेतलेला आहे आणि तुम्ही तर वाटीने घेतलं ना तर हे आता सहा वाट्या मी आहेत मोजून घेतलेल्या सहा वाट्या. तर आता बघा तुम्ही वाटी छोटी मोठी घेतली ना तर कधी पाच वाट्या बसतात. आता ही मी जे तूप घेतलं आहे ना त्याच वाटीने मैदा मोजून घेतला आहे आणि तूप पण बघा वितळलेला घेतलेला आहे, पूर्ण वाटी भरलेली नाही आहे, पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे एक किलो मैद्याला. आणि तूप नेहमी शंकरपाळीला आपण वापरणार ना तर ते तूप वितळूनच घ्यायचं, पातळ तूप घ्यायचं, घट्ट तूप घ्यायचं नाही. तुम्ही तर घट्ट तूप घेतलं ना त्याचं तुम्ही इथे वितळल्यानंतर त्याची क्वांटिटी जास्त होते आणि मग ते शंकरपाळ्या विरघळण्याच्या चान्सेस जास्त असतात तेलामध्ये, म्हणून तूप नेहमी वितळूनच घ्यायचं, पातळ तूप घ्यायचं. आणि ज्या वाटीने बघा मी मैदा घेतला होता ना सहा वाट्या, त्याच वाटीने मी तूप घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला अर्धा किलोचं करायचं असेल ना तर तीन वाट्या मैदा घ्या, तीन वाटीला अर्धा वाटी तूप घ्यायचं. तर आता बघा ते तूप पिठाला आहे ना तूप पूर्णपणे असं चोळून चोळून लावून घ्यायचं आहे.
मैद्याचे छान असे दाणे दाणे असे तयार होतात. तूप बघा चांगलं आहे ना, दोन्ही हाताने पिठाला असं चोळून चोळून लावून घ्यायचं आहे आणि त्याचं असं छान आहे बघा दाणे दाणे तयार होतात असं छान मैद्याच्या पिठाचं आहे बघा. आणि मूठ किती छान तयार झाली आहे बघा, म्हणजे आपलं तूप एकदम परफेक्ट त्याला झालेलं आहे. सहा वाटी मैद्याला पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे आणि ते पण पूर्ण पातळ तूप घेत घ्यायचं आहे, घेतलेलं आहे. बघा आता ही क्वांटिटी जास्त आहे म्हणून बघा असं पीठ बघा कसं दिसतं आहे ना, आणि त्याची मूठ पण छान अशी तयार झालेली आहे. हे बघा दोन हातामध्ये फिरवते आहे तरी ते तुटत नाही आहे, म्हणजे तूप खरंच एकदम बरोबर झालेलं आहे, चांगली मूठ तयार होते आहे. आता बघा आपण मैद्याला तूप तर लावून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि हे जर आपण साखरेचं पाणी तयार करून घेऊया. आता बघा ह्या भांड्यामध्ये मी तूप वितळून घेतलं होतं, तेच भांडं घेते आहे मी. त्याच भांड्यामध्ये ज्या वाटीने मैदा घेतला आहे ना, तूप घेतलं आहे ना, त्याच वाटीने बघा मी साखर पण घेतली आहे. तर आता सहा वाटी पिठाला एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला तर थोडं अजून जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही सव्वा एक सव्वा एक वाटी तुम्ही घेऊ शकता साखर. आणि आता त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत. जेवढी साखर घेणार ना तेवढंच पाणी घ्यायचं आहे बघा. आणि आता फक्त आपल्याला हे साखर विरघळून घ्यायची आहे पाण्यामध्ये, त्याचा पाक तयार करायचा नाही आहे, फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. आता हे गॅसवर ठेवते. हे बघा फक्त आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे, म्हणून हे सतत चमच्याने हलवत राहायचं आहे, जेणेकरून साखर लवकर वितळण्यासाठी विरघळण्यासाठी मदत होईल. साखर बघा विरघळलेली आहे, तिला आता आपण या पाण्याला ना कोमट करून घ्यायचं आहे. कोमट झाल्यानंतर आपण पीठ मळून घेऊया. साखरेचं पाणी बघा कोमट झालेलं आहे, तर आता आपण पीठ मळायला घेऊया. साखरेचं पाणी बघा थोडं थोडं घेऊन ना पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे जे तुम्हाला प्रमाण सांगितलेले आहे ना साखरेचं, तुपाचं, पाण्याचं, ते एकदम अचूक आहे, एकदम बराबर होतं. एक चमचा पण ते उरत नाही पाणी, त्या ह्या पिठाला ते बरोबर तेवढं पुरून जातं.
बघा थोडं थोडं पाणी साखरेचं घेऊन पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा थोडं थोडं असं गोळे करून घ्यायचे, नंतरला एकत्र करायचं. पीठ बघा दोन ह्याच्यामध्ये मळून घेतलेलं आहे, कारण क्वांटिटी जास्त होती म्हणून. तर बघा तुम्ही आता पीठ मळून घेतलेलं आहे. थोडा वेळ आपण असंच ठेवून देऊया बाजूला आणि एका साईडला तेल तापत ठेवते आहे. बघा पीठ फक्त असं एकत्र करून घ्यायचं आहे, आतमध्ये त्याला किती छान लेयर्स आलेत बघा. तर आता हे मी झाकून ठेवते आणि हे बघा जेवढं आपण घेतलेलं ना तेवढं पाणी एकदम परफेक्ट त्याला होतं, जराही काही राहत नाही. उलट मीच बघा त्याच्यामध्ये पीठ टाकून ते पण मी पूर्ण भांडं पुसून घेतलं होतं. तर आता बघा एका साईडला मंद आचेवर तेल तापत ठेवलेलं आहे, तो पण त्याला आपलं इथे शंकरपाळ्या करायला घेऊया. पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. तर आता बघा त्यातला एक एक छोटा छोटा गोळा घेऊन ना डायरेक्ट आपल्याला लाटायचं आहे. मग ते लाटताना कसंही होऊ दे वाकडं तिकडं, तरी पण ती लाटायचं आहे. शंकरपाळीला काही असं हे नसतं की ते, कारण ते आपण कटच करणार आहोत. आणि जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही लाटायची, मीडियम ठेवायची आहे शंकरपाळीची ही पोळी. आणि नंतरला मग ते व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. पाण्याचं, साखरेचं, तुपाचं प्रमाण बघा एकदम परफेक्ट झालेलं आहे. पीठ पण बघा कसलं मस्त झालेलं आहे एकदम. पोळी बघा लाटलेली आहे, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. थिकनेस बघा त्याची, हे बघा. आता त्याला आपण कट करून घेऊया. आता तुम्ही हे सुरीने किंवा असं चमचा पण भेटतो शंकरपाळीचा कटर, तर आता माझ्याकडे पण बघा सेम तसंच कटर आहे, त्याच्या त्याच साहाय्याने मी कटिंग करून घेते. स्क्वेअरमध्ये चौकोनी कट करते आहे. तुम्ही असं डायमंड शेपमध्ये पण कटिंग करू शकता, चौकोनमध्ये पण लहान मोठे पण तुम्ही असे चौकोन त्याचे कटिंग करू शकता. बघा आता एक साईड कटिंग करून घेतलेली आहे, त्याची किनार काढून घेते, म्हणजे ते अजून दिसायला पण छान दिसेल. आणि काय होतं ना, तेलात जेव्हा आपण सोडतो ना तेव्हा हा सगळा ते जे बाजूचा चुरा असतो ना तो तेलामध्ये जास्त जात नाही आणि तेल जा म्हणजे खराब होत नाही. नाहीतर काय होतं ना, सरसकट आपण टाकतो डायरेक्ट तेलामध्ये, मग तेलामध्ये पण जास्त असा चुरा चुरा होतो.
बघा किती व्यवस्थित असं कट होतात आहे शंकरपाळ्या, कापल्या जातात आहे. तर तुम्ही ह्या दिवाळीला नक्की ही रेसिपी करून बघा, एकदम साधी सोपी आहे, तुम्हाला दाखवलेली आहे. आता तेल पण गरम झालेलं आहे. आपलं एक पोळीचं बघा शंकरपाळी लाटून कापून पण झालेली आहे. तर आता आपण लगेच तळायला घेऊया. शंकरपाळी बघा कितपत ठेवलेली आहे मी, जास्त जाड नाही लाटली आहे, कारण काय होतं ना, जास्त जाड लाटली ना आपण की मग ते खूप फुलते आणि तेलामध्ये ना चुराचुरा होतो त्याचा जास्त, म्हणून बघा इतपतच लाटा, छान अशी बिस्किटसारखी ती फुलते आणि चवीला लागते. तर बघा आता तेल गरम झालेलं आहे. एक मी पिठाचा गोळा बघा तेलामध्ये सोडून बघितला होता कसा तेल गरम झाला आहे ते. हे बघा तेल एकदम परफेक्ट गरम आहे, जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही आहे, नॉर्मल टेम्परेचरमधलं आपलं तेल पाहिजे आहे. तर आता बघा हात आपले भाजूनही तेलामध्ये शंकरपाळी सोडताना, म्हणून मी उलटण्याचंच साह्य घेते आहे. हे बघा उलटण्यानेच शंकरपाळी तेलामध्ये सोडायची, म्हणजे ती व्यवस्थित आपली पूर्ण शंकरपाळी तेलामध्ये सोडली जाते आणि आपली बोटं पण भाजली नाही जात. हे बघा व्यवस्थित शंकरपाळी उलटण्याच्या साह्याने तेलामध्ये ते सोडले जातात आणि जेवढे बसतील ना तेवढे सोडायचे आहेत. एक आपण पोळी लाटली ना, एका पोळीची जेवढे शंकरपाळ्या कापून होतात ना तेवढे सगळे सोडायचे एका वेळी आणि मग दुसरी आपण लाटायला घ्यायची. बघा तेलामध्ये सोडल्यानंतर ना मग दोन मिनटानंतर ते थोडंसं हलवून घ्यायचं शंकरपाळी, नाहीतर काय होतं ना शंकरपाळी एकमेकांवर बसून ना असे ते चिपकून राहतात आणि मग ते एका साईडलाच तळले जातात. एकदाच असं फक्त हलवून घ्यायचं, शंकरपाळ्या छान अशा मोकळ्या होतात हे बघा. आणि जसजसे त्या तळल्या जातील ना तसे त्या अशा वरती येतात. शंकरपाळी फुलल्यात बघा, किती सुंदर फुलल्यात ना मस्त. बघा शंकरपाळी किती छान, आपलं तुपाचं पण प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. एक किलोचं माप आणि अर्धा अर्धा किलोचं माप मी तुम्हाला आज एकदम परफेक्ट ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे आणि दाखवलेलं पण आहे. आणि शंकरपाळीचा रंग ना आपल्याला गोल्डन कलरमध्येच काढायचा आहे, सोनेरी रंगामध्ये, जास्त डार्क नाही काढायचा, कारण जसं जसं आपण ते तेलातून काढतो ना तसं ती शंकरपाळी थंड होते ना, तिची प्रोसेस तशी तळण्याची चा-, चा-, चालू असते. तुम्ही बघा आता एकदम ह्या रंगामध्ये तुम्ही काढली ना सोनेरी रंगामध्ये, तर ती थंड झाल्यानंतर अजून तिचा रंग डार्क होतो, म्हणून इतपतच हा रंग ठीक आहे. आणि बघा हा रंग पण छान असा बिस्किटांसारखा दिसतो. तर आता ही मी शंकरपाळी झालेली आहे, काढून घेते. सुंदर त्याला रंग आलेला आहे बघा, सोनेरी रंग.
मस्त बघा आपली शंकरपाळी किती छान एकदम तया मस्त तयार झाली आहे ना. आणि तेलामध्ये पण बघा जास्त असं चुरा चुरा नाही आहे, कारण जे एक्स्ट्राचं ते होतं ना आपलं चुऱ्याचं ते आपण काढून टाकलेलं आहे, म्हणून बघा जास्त त्याच्यामध्ये चुरा चुरा होत नाही. आणि जास्त शंकरपाळी फुलली ना तरी पण त्याचा चुरा चुरा होतो तेलामध्ये. तर बघा एकदम अशी परफेक्ट शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. तर आता अजून मी तुम्हाला तेलामध्ये सोडून दाखवते. बघा एका पोळीचं केलं, एका पोळीचं आपण शंकरपाळ्या तेलामध्ये सोडल्या ना तर मग आपली दुसरी पण पोळी लाटून कापून त्या तयार होतात. शंकरपाळीला पण काही वेळ नाही लागत, फक्त तळायला वेळ लागतो तेवढंच, करायला एकदम सोप्या आहेत. तर आता बघा हे मी दुसऱ्या पोळींचं पण शंकरपाळी सेम तसंच पहिलं तळून दाखवलं ना तुम्हाला, तसंच सेम ह्या पण तळून घेते. शंकरपाळ्या बघा आपल्या एक किलोच्या एवढ्या झालेल्या आहेत, मस्त ना परातभर झालेल्या आहे शंकरपाळ्या बघा. आणि ती किती छान फुलल्या आहेत बघा मस्त अशा, आणि खूप मस्त झाल्या आहेत ह्या, एकदम बिस्किटासारख्या झाल्या आहेत. हे बघा छान असा त्याचा चुरा तयार होतोय आहे, हे बघा बोटांवरच. अगदी आजी आजोबा पण खातील एवढ्या मस्त या शंकरपाळ्या होतात. बघा ना किती छान एवढ्या अशा खुसखुशीत झालेल्या आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा आणि या दिवाळीला तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. आणि चॅनलवर तर नवीन असं आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं रेसिपीला लाईक करा. आणि ही रेसिपी करून बघा कशी वाटली मला सांगा. खूपच मस्त झालेल्या आहे शंकरपाळ्या. मी तुम्हाला याच्यामध्ये एक किलोचं आणि अर्धा किलोचं प्रमाण एकदम अचूक दिलेलं आहे, कधीच फसणार नाही या शंकरपाळ्या अशा आहेत. तर तुम्ही करून बघा आणि चला बाय, thank you.